काल रामदास कदमांना एक टोला मारलेला आहे की ज्या फांदीवर आपण बसलेलो आहेत त्या फांदीवर बसून आपण असं वक्तव्य करू नका आणि रामराम करावं लागेल, अशा पद्धतीचं वक्तव्य काल नारायण राणे यांनी रामदास कदमांना टोला लावला आहे.
सूचक वक्तव्य आहे ते नारायण राणेंचं. त्यामुळे रामदास कदमांसारख्या जे गद्दार गटामध्ये गेलेल्यांनी आता समजून जावं की आपलं नेमकं भवितव्य काय आहे ते.
साहेब, प्रकाश आंबेडकरांनी असं काल म्हटलेलं आहे की काँग्रेसमध्ये जे सुपारी बहादर आहेत त्यांना बाहेर काढा, असं खेडगे यांना सॉरी खडगे साहेबांना त्यांनी हे केलेलं आहे, विनंती केलेली आहे.
ठीक आहे, काँग्रेसचे अध्यक्ष ख खरगे जे आहेत, मल्लिकार्जुन खरगे, हे तसे खूप विचारी आणि समजदार नेते आहेत. त्यांना आपल्या पक्षाचं हित समजते.
अजितदादा पुन्हा मावळच्या जागेवरती आक्रमक आहेत, आग्रही आहेत आणि कालच दिल्लीमधून सर्व महायुतीचे नेते जाऊन आले. अजून जागा वाटपात तिढा निघत नाही.
जागा वाटपाचा तिढा कदापि सुटणार नाही, कारण भारतीय जनता पक्ष सगळ्याच्या सर्व अठ्ठेचाळीस जागा लुबाडायला बसलेली आहेत. त्यामुळे ह्या गद्दार गटांना, दोन्ही गद्दार गटांना त्यांची जागा दाखवून स्वतःचं अस्तित्व भाजप निर्माण करेल.
उद्धव ठाकरे जे आहेत ते भाजपकडे यायला प्रयत्न करत आहेत, अशा पद्धतीचं त्यांनी काल वक्तव्य केलं आहे.
प्रवीण दरेकरांनी अशी स्वप्न फक्त स्वप्नच पाहत राहावे, प्रत्यक्षात कदापि शक्य होणार नाही. आणि म्हणून एकदा ज्या बेईमान लोकांशी काडीमोड घेतला त्यांच्याशी पुन्हा जवळीक करणं कदापि शक्य नाही. प्रवीण दरेकर यांना वेगवेगळे पक्ष बदल करण्याची सवय असल्यामुळे त्यांना हे अपेक्षित आहे, पण शिवसेना पक्ष उद्धवजी ठाकरे साहेबांना नाही.
आयुष्यभर सत्ता आणि घबाड मिळवण्याचं काम उद्धव ठाकरे करत आहेत असं त्यांनी काल आरोप केलेला आहे.
प्रवीण दरेकरांनी स्वतः काय केलेलं आहे? पूर्ण मुंबई बँक लुटलेली आहे त्यांनी, पूर्ण मुंबई बँक लुटली. त्यामुळे सत्ता आणि संपत्ती ही केवळ आणि केवळ भाजपच्या आश्रयाला जाऊन प्रवीण दरेकरांनी मिळवलेले आहे, अन्य कोणी नाही.
संजय शिरसाटांनी असा आरोप केलेला आहे की अडीच अडीच वर्षाचा जो फॉर्म्युला ठरला होता दोन हजार एकोणीस साली त्याकडे उद्धव साहेबांनी लक्ष न देता शरद पवारांकडनं पाच वर्षाची जी ऑफर होती त्याकडे त्यांचं लक्ष होतं.
अशी बेताल वक्तव्य आहे ती. असल्या फालतू वक्तव्यांना आम्ही किंमत देत नाही.